नमस्कार मित्रांनो, सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इंग्लिश मीडियम शाळेची शिक्षक भरती जाहिरात पाहणार आहोत. ही जाहिरात दिनांक 11 एप्रिल 2024ला लोकमत वृत्तपत्रात प्रसिद्ध झाली आहे. जाहिरात सविस्तर पाहूया. वॉक इन इंटरव्ह्यू, विद्याप्रसारक मंडळ, दारव्हा, अभ्यास English medium school, Yavatmal. The above institute require urgently well experienced, fluent English oriented teaching staff. Attractive higher salaries will be offered to deserve candidates. Application are invited for the given post. Serial number 1 किंवा सिरियल नंबर 1 पोस्ट आहे. पदाचे नाव प्रिन्सिपल. क्वालिफिकेशन आहे MA English B.Ed, MSc B.Ed with experience above 10 years. म्हणजे या ठिकाणी शैक्षणिक पात्रता आहे MA English B.Ed किंवा MSc B.Ed with experience above 10 years. Vacancies आहे एक जागा. त्यानंतर सिरियल नंबर 2 पोस्ट आहे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर. शैक्षणिक पात्रता मागितली आहे MBA, 2 year experience, एक जागा. सिरियल नंबर 3 पोस्ट आहे टीचर इंग्लिश विषयासाठी. शैक्षणिक पात्रता आहे MA English B.Ed, एकूण दोन जागा. सिरियल नंबर 4 टीचर, पोस्ट आहे टीचर मराठी विषयासाठी. क्वालिफिकेशन आहे MA Marathi B.Ed, दोन जागा. सिरियल नंबर 5 टीचर, शिक्षकाची जागा आहे हिंदी विषयासाठी. क्वालिफिकेशन आहे MA Hindi B.Ed, दोन जागा. त्यानंतर आहे सिरियल नंबर 6 पोस्ट टीचर मॅथ्स, गणिताची जागा आहे. क्वालिफिकेशन आहे MSc oblique BSc B.Ed, म्हणजे MSc B.Ed किंवा BSc B.Ed हे क्वालिफिकेशन यासाठी आवश्यक आहे. वेकन्सीज आहे दोन जागा. सिरियल नंबर 7 पोस्ट आहे टीचर सायन्स विषयासाठी. क्वालिफिकेशन आहे MSc oblique BSc B.Ed, एकूण दोन जागा. सिरियल नंबर 8 पोस्ट आहे teacher SST social studies. Qualification आहे MA History, Geography, Political Science B.Ed, एकूण दोन जागा. सिरियल नंबर 9 टीचर कम्प्युटर टीचरची जागा आहे. क्वालिफिकेशन आहे MCA oblique MSc BSc Computer BCA, एकूण दोन जागा. Serial number 10 teacher pre primary. Qualification आहे मॉन्टेसरी ट्रेन, एकूण सहा जागा, सिक्स पोस्ट. त्यानंतर आहे सिरियल नंबर 11 पोस्ट आहे टीचर ड्रॉइंग टीचर, क्वालिफिकेशन आहे ATD, एकूण दोन जागा. त्यानंतर सिरियल नंबर 12, पोस्ट आहे teacher sports male oblique female, म्हणजे या स्पोर्ट्ससाठी पुरुष किंवा महिला शिक्षक चालेल. क्वालिफिकेशन आहे BPEd, एकूण दोन जागा. सिरियल नंबर 13, पोस्ट आहे टीचर म्युझिक टीचर, क्वालिफिकेशन आहे म्युझिक डिग्री, संगीत विशारद, एक जागा. सिरियल नंबर 14, पोस्ट आहे, पदाचे नाव क्लर्क, क्वालिफिकेशन आहे ग्रॅज्युएट, एकूण दोन जागा. सिरियल नंबर 15, पोस्ट आहे लेडी ऑब्लिक जेंट्स पिओन, म्हणजेच महिला किंवा पुरुष पिऊन, क्वालिफिकेशन दिले आहे 10th pass, एकूण दोन जागा. सूचना आहे, interested are inform through the application with all required documents at following place address. The interview date 13 April 2024, time 10 AM. मुलाखतीचा दिनांक दिला आहे 13 एप्रिल 2024, वेळ दिली आहे 10 वाजता. वेन्यू ठिकाण आहे अभ्यास English medium school, near ZP बचत भवन, लोकमत चौक, near government main hospital, Yavatmal 445001. Contact number, हे दोन कॉन्टॅक्ट नंबर दिले आहे. श्री वसंत घुईखेडकर, प्रेसिडेंट, विद्या प्रसारक मंडळ, दारव्हा. तर ही होती सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.